शिवसेनेच्या बेलापूर विधानसभा महिला संघटक सरोज पाटील आणि शिवसेना उपजिल्हाप्रमुख रोहिदास पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना प्रणित युवासेना आणि युवती सेनेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सन्मान सत्कार समारंभ आग्रोळी येथे पार पडला. या प्रसंगी युवासेना उपजिल्हाधिकारी अविनाश जाधव, युवासेना सरचिटणीस जयदीप नामदास, युवासेना सचिव राज महाडिक, ओमकार पाटील आणि युवती सेना शहराध्यक्ष बेलापूर विधानसभा अश्विनी मानेमसे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्षामध्ये विविध पदांवर नियुक्त झालेल्या वर्षा अगोंडे, मनीषा गिरप, गीता पाटील, जयश्री कातकरी आणि वैद्यकीय कक्ष प्रमुख ठाणे लोकसभा क्षेत्र आरती विचारे यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच बेलापूर गावातील कुमारी नियती नागेश कोळी हिने बारावीच्या परीक्षेत सत्त्याण्णव टक्के गुण मिळवल्याबद्दल तिचा विशेष सन्मान करण्यात आला. या समारंभाला शहर प्रमुख युवासेना नयन पाटील, उपजिल्हा प्रमुख मथुरा पाटील, तेजस्विनी कोळी, मधुमती हरमळकर, संगीता पाटील, धनश्री विचारे, उपविभाग प्रमुख सोमनाथ म्हात्रे, दिनेश माळी यांच्यासह अनेक शिवसेना पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. महिला जिल्हा संघटक सरोज पाटील आणि रोहिदास पाटील यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना त्यांच्या पुढील राजकीय व सामाजिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, बेलापूर, नवी मुंबई.